मुर्दाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की. जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध. भारत माता की. पाकिस्तान मुर्दाबाद. अमर रहे, अमर रहे.
भारत माता की. पाकिस्तान मुर्दाबाद.
हा काश्मीरमध्ये झालेला जो हल्ला आहे तो फार दुःखद झाला आहे. त्याच्यात महाराष्ट्रातले 6 लोक आहेत आणि या हल्ल्याचं जशाच तसं उत्तर पुलवामासारखं पाकिस्तानला द्यावं अशी आमची सगळ्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
काल दुपारच्या दरम्यान पहलगाम जम्मू काश्मीर येथे जो अतिरेक्यांनी पर्यटकावर भ्याड हल्ला केला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आपण इथे सर्व जमलो आणि गावामध्ये कॅन्डल मार्च काढून शहीद झालेल्या भारतीय नागरिकांना आणि जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. हा हल्ला पाकिस्तानमधील 4 ते 5 अतिरेक्यांनी बेधुंद गोळीबार करून 26 जणांवर गोळीबार केला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या सर्व नागरिकांना आपण सर्व श्रद्धांजली वाहण्यासाठी आले आणि आपण गावामध्ये कॅन्डल मार्च करून श्रद्धांजली अर्पण केली.
काल जम्मू काश्मीर येथे जो काही दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला झाला या पार्श्वभूमीवरती आज अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथे आपण त्या शहीद झालेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे. गावातील पोलीस पाटील असेल आणि इतर सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मंडळ या सगळ्यांनी आज उंचखडक बुद्रुक येथे एकत्र येऊन जी काही कृतज्ञता व्यक्त केली आहे याबद्दल मी खरोखर गावकऱ्यांचे आभार मानतो की आपल्या देशाविषयी जो काही आपल्याला अभिमान वाटला आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रात्रीचा वेळ असताना, लाईट नसताना सुद्धा सगळेजण उपस्थित झालात, त्याबद्दल खरोखर आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर खरं तर हे जो काही हल्ला झाला याला काही लोक पॉलिटिकल रंग देतात, कोणी धार्मिक रंग देतं, पण मी सगळ्यांना सांगू इच्छितो की खरं तर याला जातीय, धार्मिक कोणत्याही प्रकारचा वाद न करता हा भारतीयांवरती झालेला अन्याय आहे आणि भारतीयांवरती झालेला हा हल्ला आहे. आणि म्हणून त्या हल्ल्यामध्ये शहीद होणारा आपला सय्यद नावाचा पोरगा तो देखील अतिरेक्यांशी दोन हात करून तो तिथे मयत झालेला आहे. जात आणि धर्म पाहून त्यांनी गोळीबार जरी केला असेल, मारला असेल, पण या समाजामध्ये द्रोह पसरवायचा, या समाजामध्ये जातीवाद, या समाजामध्ये धर्मवाद पसरवायचा, अशा प्रकारचा तो काही जो झालेला हल्ला आहे तो आपल्याला दिसून येतोय. वास्तववादी पाहता तिथं महिलांवरती हल्ला केला नाही, पण जे जे काही पुरुष असतील या पुरुषांवरती त्यांचा धर्म पाहून विचारून त्यांच्यावरती हल्ला केलाय. आणि ह्या महिलांनी जावं आणि या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जाऊन आणि या दहशतीचा कशा पद्धतीने बेछूटपणा चालू आहे हे त्यांनी चर्चा करावी. या दृष्टिकोनातून या सामाजिक जे काही वलय आहे, चांगल्या पद्धतीचं जाती धर्माचं जे काही गुन्ह्यागोविंदाचं या महाराष्ट्राला, या देशाला वारसा लाभलेला आहे, हा बिघडवायचं काम या माध्यमातून व्हावं हाच त्यामागचा हेतू आहे. माझी विनंती आहे की सरकारला असेल किंवा राजकीय व्यक्तींना असेल, याचा कोणत्याही प्रकारचा धर्मवाद, जातीयवाद करू नये. आपल्या भारतीयांवरती हल्ला झालाय ही भूमिका ठेवून आणि जे जे कोणी आता लष्कर ए तोयबा यांची ती संघटना होती अशा प्रकारची माहिती समोर येते, पण जो कोणी ह्या भारतावरती हल्ला केलाय, भारतीयांवरती हल्ला केलाय, यांच्या जे काही त्याच्या मागचे जे काही संघटना असतील यांच्यावरती कठोर कारवाई व्हावीत. आणि पाकिस्तानसारख्या देशाला वारंवार अशा मागच्या वेळेला पुलवामाचा हल्ला झाला आणि आता हा हल्ला झालाय, म्हणून माझी या देशाला, देशातील प्रत्येक पॉलिटिकल व्यक्तीला असेल किंवा सरकारला विनंती असेल की कोणत्याही प्रकारे राजकारण आणि समाजकारण, त्याचबरोबर धार्मिक ध्रुवीकरण न करता अतिशय कठोर पद्धतीने पावलं उचलून या आतंकवाद्यांना धडा शिकवावा, यांना फाशीवरती, जसं कसाबला आपण फाशीवरती दिलं त्या पद्धतीने या सगळ्यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना फाशीची शिक्षा द्यावी, एवढीच मी आमच्या उंचखडक नागरिकांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.